Kala Darpan News.
हुपरी पोलीस ठाणे यांच्याकडून नवीन कायद्याची जनजागृती मोहीम. हुपरी पोलीस ठाणे यांच्याकडून दिनांक 1 जुलै 2024 रोजी नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी करण्यात आली. या अनुषंगाने सामान्य जनतेला त्याची माहिती व्हावी या दृष्टिकोनातून परीस अण्णा इंग्रोडे ज्युनियर कॉलेज व माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बंधू, कर्मचारी असे मिळून इंग्रोडे कॉलेज, इंग्रोडे कॉर्नर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, मेन रोड, पोलीस ठाणे अशी जनजागृती रॅली काढण्यात आली. सदर जनजागृती रॅली दरम्यान महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच नागरिकांना नवीन फौजदारी कायद्यासंदर्भातील माहितीपत्र, पत्रके वाटप करण्यात आली. तसेच हुपरी पोलीस ठाणे येथे विद्यार्थी व नागरिकांनी नवीन फौजदारी कायद्यामधील मुख्य बदलांची व सदर कायदे 1 जुलै 2024 पासून अंमलात आले असल्याबाबत माहिती हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांनी दिली.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 78753 33333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 78753 33333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.